नमस्कार, आपण पाहत आहात Sundar Bharat News, जनतेचा आवाज, प्रगतीचा प्रवास. पाहूयात आजची विशेष रिपोर्ट. लातूर जिल्ह्यातील मसलगा सिंचन प्रकल्पातून पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी प्रकल्पाची केली पाहणी. मसलगा सिंचन प्रकल्पाच्या कामाला आता गती येणार. लातूर जिल्ह्यातील मसलगा सिंचन प्रकल्पाच्या भिंतीला भेग पडल्यामुळे ती खचली आहे आणि त्यामुळे या प्रकल्पाची तातडीने दुरुस्ती करण्याची गरज निर्माण झाली आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी या प्रकल्पाच्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांना दुरुस्तीच्या बाबतीत सूचना दिल्या. या पाहणीत आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार संजय बनसोडे, माजी आमदार गोविंद केंद्रे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे तसेच पाटबंधारे विभागाचे अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या भिंतीच्या खचल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे हे काम शेतकऱ्यांच्या हितासाठी अत्यंत तातडीने सुरू होणे गरजेचे आहे, असे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी सांगितले. पालकमंत्री भोसले यांनी स्पष्ट सांगितले की पुढील पावसाळ्यापूर्वी हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित व्हावा, यासाठी आवश्यक तांत्रिक प्रक्रिया तात्काळ पूर्ण करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या प्रकल्पाच्या दुरुस्तीला तातडीने मान्यता देण्याचा शब्द दिल्याने आता मसलगा प्रकल्पाचे पुनरुज्जीवन होण्याची आशा शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. मसलगा सिंचन प्रकल्प पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या जीवनात आशेचा नवा प्रवाह निर्माण करणार आहे. Sundar Bharat News, जनतेच्या आवाजाला न्याय देणारे बातम्यांचे व्यासपीठ. पाहत राहा Sundar Bharat News, जनतेचा आवाज, प्रगतीचा विकास. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.